नमस्कार मित्रांनो, मी संतोष आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एकच मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो कुठेही स्किप न करता पूर्णपणे ऐका. मित्रांनो, आज आपण समाजामध्ये आपल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये नेहमी ऐकतो की मुलींवर अत्याचार होतोय. आता काही प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्यावर कुठलेही भाष्य नाही करता येणार. पण स्वारगेट असो, मुंबई असो, पुणे असो, दिल्ली असो, प्रत्येक ठिकाणं एकटी महिला दिसली तर तिच्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केला जातोय. मग अशा वेळेस त्यांचं सुरक्षिततेचं काय? कारण पोलीस प्रत्येक म्हणजे आपली लोकसंख्या आणि पोलीस ह्यांचं जर तुम्ही ताळमेळ लावायला गेला तर पोलीसही कमीच पडत आहेत. त्या दृष्टीने ते प्रयत्नही करतायत, परंतु आपली वैयक्तिक जबाबदारी काय ह्या दृष्टीने आपण काय करतोय? आपल्या सुरक सुरक्षिततेसाठी आपली वैयक्तिक जबाबदारी काय ह्यासाठी आपण काय करतोय? तर ऐंशी टक्के लोकांकडे उत्तर याचं असं आहे की काहीच नाही. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलीला की लाखो रुपये शिक्षणाला वगैरे खर्च करतात, केला पाहिजे, आवश्यक आहे तो, कारण मुलगी शिकली तर प्रगती होते. परंतु त्यांच्या सेल्फ डिफेन्ससाठी तुम्ही एखाद्या कोर्ससाठी किती रुपये खर्च करता? तुम्ही तुमच्या तुम्ही तुम्ही विचारा तुमच्या मुलीला तुम्ही बॉक्सिंगचा क्ला बॉक्सिंगचा क्लास लावलाय का? कराटेचा क्लास लावलाय का? आपल्याला तिला ठीक आहे नसेल, तुम्ही म्हणाल आम्हाला नॅशनल ऑलिम्पिकला नाही पाठवायचं, नका पाठवू, त्याचं त्या दृष्टीने नाही, पण तिच्या वैयक्तिक सुरक्षिततेसाठी तुम्ही कुठला कोर्स तिला करायला लावलेला आहे का? नाही ना. तर उद्यापासनं, सॉरी उद्यापासनं नाही, आजपासनंच तुम्ही तिला कराटे आणि बॉक्सिंग हे दोन क्लास लावा, जेणेकरून तीन ते चार गुंडगिरी प्रवृत्तीचे अत्याचाराच्या दृष्टीने तिच्याकडे निर्जन स्थळी तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न जर झाला तर कमीत कमी तिने तीन ते चार लोकांना एका फाईट सरशी लोळवलं पाहिजे, एका किक सरशी गार केलं पाहिजे. असं प्रशिक्षण तिला मिळणं गरजेचं आहे आणि देणं हे प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी आहे. तरच तुम्ही बिंदास निश्चिंतपणे राहाल की आपली मुलगी तीन ते चार जर गुंड आले तरी त्यांना आरामशीर लोळवू शकते. तरच हे अत्याचाराचं प्रमाण कमी होईल जर प्रत्येक मुलीनं, स्त्रीनं सेल्फ डिफेन्ससाठी हे दोन कोर्स केले तर. तुम्ही एखादी ट्युशन कमी लावा, एखादा क्लास कमी लावा, तिला घरी अभ्यास करायला लावा, पण कराटे आणि बॉक्सिंग ह्या दोन कुठला एक कोर्स तिला करायला लावाच, तरच तुम्ही निश्चिंत राहाल, ते बिनधास्तपणे समाजात वावरेल. कारण या समाजात मित्रांनो प्रत्येक माणूस हा माणूस नाही आहे, काही वासनांध कुत्रीसुद्धा आहेत. आणि त्या कुत्र्यांना जर तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, पिसाळलेलं कुत्रं असेल, तुम्ही पुढे चाला, ते तुमच्या पाठीमागे येऊन तुमच्या पायाला चावतं, पण त्या क्षणी तुम्ही युटर्न मारला आणि हात उगारला किंवा एक दगड उगारला तर ते पिसाळलेलं कुत्रं पळून जातं. तशी गरज आहे ह्या समाजामध्ये वासनांध कुत्री आहेत, त्या कुत्र्यांना भिवून तुम्ही पळून नाही गेलं पाहिजे, तर त्यांना एक तडाखा दिला पाहिजे, तरच ते युटर्न मारणारे, नाही तर पायाला चावला चावा घेतल्याशिवाय राहत नाही. अशा पिसाळलेल्या कुत्र्यांपासून वाचण्यासाठी कराटे किंवा बॉक्सिंग यापैकी एक कोर्स गरजेचा आहे आणि तो तुम तुम्ही तुमच्या मुलींना लावा. बस, व्हिडिओ महत्त्वाचा वाटला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.